नमस्कार. प्रश्न आमचा उत्तर तुमचं या नवीन कार्यक्रमात मी चंचल पवार आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज आपण जिल्हा परिषद शाळा सिताणे येथे आलेलो आहोत. तिथल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांना काही प्रश्न विचारून व त्या प्रश्नांचे योग्य उत्तर दिल्यास त्यांना शैक्षणिक साहित्य भेट म्हणून देऊयात. तसेच आपल्याला आजचे शैक्षणिक साहित्य अ, सिताणे येथील किसान युवा क्रांती संघटनेचे तालुका संघटक श्री शिवाजी सुदाम नजन यांनी आपल्या कार्यक्रमासाठी शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून दिले आहे. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. तर चला आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया.
सचिन रामेश्वर.
बरं सचिन, कितवीला जातोस?
सहावी.
बरं, तुझ्यासाठी पहिला प्रश्न, आपले राष्ट्रीय फूल कोणते?
कमळ.
अरे वा, सचिनसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं सचिन, तुझ्यासाठी अ, दुसरा प्रश्न, आपले राष्ट्रीय फळ कोणते?
आंबा.
अरे वा, सचिनने आपल्या दुसऱ्या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर दिलं. बरं सचिन, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, संविधान दिवस कधी साजरा केला जातो?
तेवीस तेवीस सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी.
अरे वा, सचिनसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या. दादा, तुझं नाव सांग.
आदित्य.
जोरात बोल.
आदित्य अमोल लबडे.
बरं आदित्य, तुझ्यासाठी पहिला प्रश्न, एक दिवस व रात्र किती तासांची असते?
चोवीस.
आदित्यसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं आदित्य, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, आपल्या भारत देशाचे पंतप्रधान कोण आहे?
नरेंद्र मोदी.
अरे वा, आदित्यसाठी पण टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं आदित्य, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, विमानाचा शोध कोणी लावला? विमानाचा शोध कोणी लावला? कोणाला माहिती आहे याचं उत्तर? हा?
नरेंद्र मोदी.
नाही. विमानाचा शोध कोणी लावला? नाही माहिती का? बर, मीच सांगते. विमानाचा शोध राईट बंधू यांनी लावला. कोणी लावला? राहील आता लक्षात? आता कोणाला विचारू प्रश्न? दादा, तुझं नाव सांग.
गौरव हुकुमचंद कलमारे.
बरं गौरव, तुझ्यासाठी पहिला प्रश्न, भारत देश कधी स्वतंत्र झाला?
भारत देश.
प्रश्न परत ऐक, भारत देश कधी स्वतंत्र झाला? कोणाला माहिती आहे याचं उत्तर?
हा बोल ना.
पंधरा ऑगस्ट.
अरे वा, गौरवसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं, बस बस बस. बरं गौरव, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, आपल्या भारताचे राष्ट्रध्वज कोणते?
भारत झेंडा.
नाही, आपल्या भारताचे राष्ट्रध्वज कोणते? कोणाला माहिती आहे? तुझं नाव सांग.
माझे नाव चेतना भरत जाधव.
जोरात बोल.
माझे नाव चेतना भरत जाधव.
बरं चेतना, तुझ्यासाठी पहिला प्रश्न, भारताचे राष्ट्रपिता कोणाला म्हटले जाते? प्रश्न परत ऐक, भारताचे राष्ट्रपिता कोणाला म्हटले जाते? कोणाला माहिती आहे? हा सांग तुझं.
महात्मा गांधी.
उभी राहा.
महात्मा गांधी.
ना, तुझं नाव सांग.
स्वरा योगेश म्हणजे.
स्वरासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं स्वरा, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
शिवनेरी किल्ल्यावर.
अरे वा, स्वरासाठी परत एकदा टाळ्या वाजवा. बरं स्वरा, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, भारताचे ब्रीद वाक्य कोणते? कोणाला माहिती आहे?
ब्रेझिल.
नाही. भारताचे ब्रीद वाक्य कोणते? कोणाला माहिती आहे?
सारे जहाँ से अच्छा.
नाही. सांग.
सत्यमेव जयते.
तुझं नाव सांग.
प्राची साहेब गावडे.
प्राचीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं प्राची, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, श्रीरामाच्या आईचे नाव काय होते? हा सांग.
सीता.
नाही. श्रीरामाच्या आईचे नाव काय होते? माहिती आहे कोणाला? हा सांग.
कौशल्या.
जोरात बोल.
कौशल्या.
तुझं नाव सांग.
समीक्षा विजय.
समीक्षासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं दीदी, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, आपल्या मालेगाव जवळ कोणत्या दोन नद्यांचा संगम झाला आहे? नाही. आपल्या मालेगाव जवळ कोणत्या दोन नद्यांचा संगम झाला आहे? कोणाला माहिती आहे? थांबा.
हा, आणि अजून एक कोणाला माहिती आहे?
हिंदी
हा, सांग.
गिरणा गिरणा आणि मोसम.
अरे वा, याच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं दादा, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, भारतातील पहिली महिला राष्ट्रपती कोण?
इंदिरा गांधी.
नाही.
सावित्रीबाई फुले.
नाही, राष्ट्रपती.
राष्ट्रपती.
कोणाला माहिती आहे?
मी सांग प्रतिभा पाटील.
अरे वा, ह्या दादासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं दादा, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, महाभारतातील पाच पांडवांच्या आईचे नाव काय होते?
पाच पांडवांची
राज्याचे शालेय शिक्षण मंत्री कोण आहे? हा, सांग दादा.
एकनाथ शिंदे.
नाही. जोरात बोल.
दादासाहेब भिसे.
तुझं नाव सांग.
नंदिनी साखरे.
नंदिनीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं नंदिनी, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, नुकतीच झालेली विमान दुर्घटना ही कोणत्या राज्यात घडली? कोणाला माहिती आहे याचं उत्तर? प्रश्न परत ऐका, नुकतीच झालेली विमान दुर्घटना ही कोणत्या राज्यात घडली? हा, सांग ना.
अहमदनगर.
नाही. कोणाला माहिती आहे?
केदारनाथ.
नाही. इकडे कोणाला येत होतं? हा, सांग दादा.
अहमदाबाद.
अरे वा, या दादासाठी साठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं दादा, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, मालेगाव बाह्य विधानसभेचे आमदार कोण आहेत?
सुहास अण्णा कांदे.
नाही.
माननीय दादा भुसे.
अरे वा, या दादासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं दादा, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, जगातील सर्वात मोठा महासागर कोणता?
हिंदी महासागर.
नाही. हा, सांग दादा.
पॅसिफिक महासागर.
उभा राहा.
पॅसिफिक महासागर.
तुझं नाव सांग.
निलेश सुदेश जावरे.
निलेशसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं निलेश, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्य राज्य अभिषेक कुठे झाला?
तोरणा.
नाही. हा, सांग दादा.
बरोबर आहे.
रायगड.
हा सांग.
रायगड.
अरे वा, या दादासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं दादा, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, आपले राष्ट्रीय सण कोणते?
पंधरा ऑगस्ट.
हा, आणि अजून एक.
सव्वीस जानेवारी.
अरे वा, ह्या दादासाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं दादा, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, नांदगावचे आमदार कोण आहेत?
सुहास कांदे.
अरे वा, ह्या दादासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. एका वर्षात किती दिवस असतात?
मी सांगू का? तीनशे साठ.
नाही.
मी सांगू? दीदी मी सांगू का?
सांग दीदी.
दीदी अय दीदी.
तीनशे पासष्ट. तुझं नाव सांग.
शुक्ला रघुनाथ.
अरे वा, हिच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं दीदी, तुझ्यासाठी अ, दुसरा प्रश्न, भारताचे ब्रीद वाक्य कोणते? आत्ताच विचारला हा होता हा प्रश्न, तरी पण नाही का लक्षात?
दीदी.
भारताचे ब्रीद वाक्य कोणते?
दीदी. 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 दीदी.
हा, सांग तुझं.
सत्यमेव जयते.
तुझं नाव सांग जोरात.
प्राची साहेबराव.
प्राचीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं प्राची, तुझ्यासाठी अ, दुसरा प्रश्न, एक डझन म्हणजे किती?
बारा.
जोरात बोल.
बारा.
प्राचीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं प्राची, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, प्रजासत्ताक दिन कधी साजरा केला जातो?
जानेवारी.
प्राचीसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. प्रश्न आहे, सचिन तेंडुलकर कोणत्या खेळात प्रसिद्ध आहे? हा सांग दादा.
क्रिकेट.
जोरात बोल.
क्रिकेट.
तुझं नाव सांग.
दर्शन सगळे.
दर्शनसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं दर्शन, तुझ्यासाठी अ, दुसरा प्रश्न, आपला भारत देश कोणत्या खंडात येतो?
दीदी. दीदी. दीदी.
हा सांग बेटा. जोरात बोल.
आशिया.
तुझं नाव सांग.
मनस्विनी जगन्नाथ.
मनस्विनीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं मनस्विनी, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, राजमुद्रेतील सिंह कशाचे प्रतीक आहे?
प्रश्न परत एका, राजमुद्रेतील सिंह कशाचे प्रतीक आहे?
समजताचे. दीदी. भारताचे. राष्ट्राचे.
सत्य.
शिवाजी महाराज.
नाही माहिती कोणालाच? राजमुद्रेतील सिंह हे सामर्थ्याचे प्रतीक आहे. कशाचे? आवाज नाही आला रे. कशाचे प्रतीक आहे? बर, आता दुसरा प्रश्न, भारताचे ध्वजगीत कोणते? सांग. भारताचे ध्वजगीत कोणते?
दीदी मी सांगू?
जरा बोल. नाही.
विजय विश्व तिरंगा.
जोरात बोल.
विजय विश्व तिरंगा प्यारा.
या दादासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. त्यासाठी दुसरा प्रश्न, पृथ्वीवरील पाण्याचे प्रमाण किती टक्के आहे?
दीदी मी सांगू.
नाही.
दीदी मी सांगू. दीदी
नाही.
दीदी मी.
जोरात.
एकाहत्तर पर्सेंट.
अरे वा, या दादासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं दादा, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, पृथ्वीवरील जमिनीचे प्रमाण किती?
दीदी.
एकोणतीस टक्के.
अरे वा, या दादासाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं दादा, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, शेतकऱ्यांचा आवडता सण कोणता?
बैलपोळा.
अरे वा, या दादासाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. दे, तुझं नाव सांग.
समीक्षा विजय लबडे.
जोरात बोल.
समीक्षा विजय लबडे.
बरं समीक्षा, तुझ्यासाठी पहिला प्रश्न, धातूंचा राजा कोणाला म्हटले जाते? कोणाला माहिती आहे याचं उत्तर? धातूंचा राजा कोणाला म्हटले आहे? हा सांग दीदी.
सत्याग्रह.
नाही. धातूंचा राजा कोणाला म्हट तुझं नाव सांग.
ईश्वरी राजेंद्र पाटील.
जोरात बोल.
ईश्वरी राजेंद्र पाटील.
बरं ईश्वरी, धातूंचा राजा कोणाला म्हटले आहे?
सोने.
अरे वा, ईश्वरीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, शिवरायांचे समाधीस्थळ कुठे आहे?
दीदी. दीदी. रायगड.
जोरात बोल.
रायगड.
ह्या दीदीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं दीदी, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, महाराष्ट्राची राजधानी कोणती?
मुंबई.
अरे वा, परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं दीदी, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, मुलींसाठी पहिली शाळा कोणी काढली?
सावित्रीबाई फुले.
कोणाला कोणाला बक्षिसं भेटली? बर. आणि कोणाला कोणाला पाहिजे होती बक्षीस अजून? बस एवढंच मुलांना पाहिजे होती.
इकडे आहे.
पाहिजे होती. दादा, तू दोन प्रश्नांचे उत्तर बरोबर देत होता, तिसऱ्या प्रश्नाला जात होता. काय होत होतं? येत नव्हतं का तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर? हुशार आहे ना तू, बघून घेतो.
ए दोन्ही आम्ही.
बरं, कसा वाटला तुम्हाला हा कार्यक्रम?
छान.
छान होता?
हो.
आम्ही परत येऊ मग. मग तुम्ही अभ्यास करशाल ना?
हो.
जनरल नॉलेजचे प्रश्न पाठांतर करशाल ना? नंतर कोणाला कोणाला बक्षीस पाहिजेत? सगळ्यांना पाहिजेत ना? करशाल ना मग अभ्यास?
हो.